स्वागत आहे मंडळी. आपण बरे आहात ना? सध्या श्रावण महिन्यातल्या सणासमारंभांचा हा काळ आहे. आता या काळामध्ये नवविवाहित जोडप्यांना उखाणे घेण्याचा हमखास आग्रह केला जातो. उखाणे म्हणजे शब्दालंकारात यमक जुळवून घेतलेलं आपल्या पतीचं किंवा पत्नीचं नाव. आता अशी संस्कृतमध्ये आपण दोन उदाहरणं म्हणून मी आपल्याला सांगत आहे. पहिलं आहे टिंब टिंब कुलस्य सुता, टिंब टिंब कुलस्य स्नुषा. आता इथे पहिल्यांदा सुता म्हणजे मुलगी, मुलगी ज्या कुळातून आलेली आहे त्याचं आडनाव घ्यायचं. कुलस्य स्नुषा पुढे आहे. स्नुषा म्हणजे सून, तेव्हा जी ज्या कुळात आलेली आहे ती म्हणजे ती स्नुषा. आता या ठिकाणी मी दुसरी ओळ अशी घेतलेली आहे की रमेश महाशयः एव सुखी भवेत एषा मे मनीषा. आता रमेश हे नाव मी काल्पनिक घेतलेलं आहे, म्हणजे कोणतीही स्त्री त्या ठिकाणी आपल्या पतीचं नाव घालू शकते. महाशया म्हणजे आपण मराठीमध्ये राव म्हणतो, तसं रमेश महाशयः एव सुखी भवेत, यांनी सुखीच राहावं, आनंदी राहावं. एषा मे मनीषा, हीच माझी इच्छा आहे. एषा म्हणजे ही, एव म्हणजे च, आणि मे म्हणजे माझी, आणि मनीषा, मनीषा म्हणजे मनातली इच्छा. असा हा पहिली ओळ झाली की टिंब टिंब कुलस्य सुता, टिंब टिंब कुलस्य स्नुषा, रमेश महाशयः एव सुखी भवेत इति मे मनीषा. दुसरा एक उखाणा उदाहरणादाखल देते. वृक्षाः फलानां धारयते भारः. म्हणजे पहिल्या ओळीचा अर्थ असा आहे की वृक्ष, झाडं फळांचा भार सहन करतात. आणि रमेश महाशयः एव मे जीवनाधारः, रमेश हेच माझ्या जीवनाचे आधार आहेत. या ठिकाणीही रमेश हे काल्पनिक नाव आहे. या ठिकाणी स्त्री आपल्या पतीचं नाव घालू शकते. आता या ठिकाणी आपण यमक कसं जुळवलेलं आहे बघा.
धाराः आणि भारा दोन्ही उच्चाराच्या दृष्टीने सारखे शब्द आहेत. तसंच स्नुषा पहिल्या उदाहरणामध्ये आणि मनीषा दोन्ही ठिकाणी शा हे अक्षर सारखं आलेलं आहे, त्या ठिकाणी आपण यमक जुळवलेलं आहे. अशा प्रकारे हे उखाणे आपण तयार करून घेऊ शकता. आज मी इथेच थांबते. माझ्या या वाहिनीला आपण नेहमीप्रमाणेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आठवणीने कमेंटही करा. हे दोन्ही उखाणे जे आहेत ते स्त्रियांसाठी आहेत, पुरुषांसाठीचे उखाणे आपण नंतरच्या भागात पाहणार आहोत. जयतु संस्कृतम.